उमरगा नगरपरिषदच्या नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसचे अमोल मोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. उमरगा नगरपरिषद निवडणूक 2025 करिता नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे अमोल शिवाजीराव मोरे यांनी दिनांक 17 रोजी मोठे शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. याप्रसंगी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेश मोरे, तालुकाध्यक्ष अर्जुन बिराजदार, विजय वाघमारे, विजय दळघडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
अमोल भैया मोरे साहेबाचा आम्ही आज नगरपालिकेसाठी अध्यक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. आम्ही पूर्ण 25 नगरसेवक आणि अध्यक्ष पदाची पूर्ण तयारी केलेली आहे. आमची आघाडी म्हणून काम करायला बी तयारी आहे आमची, त्याच्याबद्दल बी कुठली नाव हे नाही. पण काँग्रेस पक्षाचा इतिहास आहे उमरगा तालुक्यातला किंवा आजपर्यंत इथं काँग्रेस पक्ष म्हणूनच काम केलेलं आहे. आणि काँग्रेस पक्षात आता मोरे साहेबाचं काम तर सगळ्या उमरग्याला माहीत आहे. एक पारदर्शक काम करणारा माणूस आज आम्ही उभा केलेला आहे. त्यामुळं आघाडीबद्दल बी आमची कुठली अडचण नाही, पण आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आज सगळी तयारी करून फॉर्म भरलेला आहे.